पुण्यातील नवले पूल हा अपघाताच्या घटनांसाठी कुप्रसिद्ध आहे. मागील अनेक वर्षांपासून इथे सातत्याने अपघात घडत असतात. आज शनिवार पहाटे पुन्हा एकदा नवले पुलाजवळ भीषण अपघात घडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार कारमधील तरुण मित्राच्या वाढदिवसानिमित्त पार्टीसाठी गेले होते. पार्टी झाल्यानंतर हे सहाही तरुण स्विफ्ट कारने परत आपल्या घरी चालले होते. दरम्यान नवले पुलाजवळ गेले असता त्यांच्या स्विफ्ट कारला भीषण अपघात झाला. भरधाव वेगात असणाऱ्या कारने एका खाजगी बसला पाठीमागून जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की यात दोन जणांचा जागीच मृत्यू झाला, तर इतर चार जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. अपघातानंतर आसपासच्या लोकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी जखमींना जवळच्या स्थानिक रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं आहे. सर्वांवर उपचार सुरू आहे. मित्राच्या वाढदिवसाला गेलेल्या तरुणांचा अशा प्रकारे दुर्दैवी अंत झाल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेची दखल पोलिसांनी घेतली आहे. ज्यावेळी अपघात घडला तेव्हा कार चालक चालकाने मद्यप्राशन केलं होतं का? हा अपघात नेमका कशामुळे झाला याचा शोध पोलीस घेत आहेत.